श्रोते हो नमस्कार. भाग सात मध्ये रंगनाथ स्वामी आणि तुकाराम महाराजांची भेट झालेली आपण पाहिलं. आता भाग आठ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
एकदा समर्थ रामदास स्वामी आपल्या शिष्यांसह परळीला जात होते. म्हणजे परळीला त्यांचं वास्तव्य होतं आणि त्या वास्तव्यात एक चमत्कार घडला.
हम्म. हम्म. हम्म.
शब्दसृष्टीचे ईश्वर समर्थ, त्यांच्या मुखातून दासबोधातले समास एकामागून एक एकामागून एक येत होते.
हम्म. वा.
जणू शब्द असे स्त्रवतायत की रक्त पडतायत आणि लिह एकीकडे लिखाण चाललेलं.
हम्म.
कसं, जसं भगवान व्यासांनी सांगावं आणि महागणपतींनी लिहून घ्यावं, जसं माऊलींनी सांगावं आणि सच्चिदानंद बाबांनी लिहावं, तसं समर्थ एकीकडे सांगतायत, त्यांच्या मुखातून शब्दरत्न पडतायत आणि कल्याण स्वामी लिहून घेतायत.
लिहावं.
समर्थ सांगतायत आणि कल्याण स्वामी दासबोधाचं लेखन करतायत. काय सांगतायत समर्थ? समर्थ वेदांत कथन करत होते, निर्गुणाबद्दल बोलत होते आणि वेदांत कथन म्हणजे एकदम मोठी गोष्ट.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. मोठीच गोष्ट आहे. हम्म.
कल्याणाच्या मनात हे लिहित असताना तरंग उठला की सगुणाचं वर्णन करण्यापेक्षा स्वामींनी निर्गुणाचं वर्णन का करावं?
हम्म. हम्म. हम्म.
वेदांत सांगतायत, लिहितोय आणि मनात हा तरंग उठला. त्याच्या मनातले भावतरंग सद्गुरूच ते त्यांनी ओळखले आणि समर्थांनी त्याला म्हणाल सांगितलं, कल्याणा ग्रंथलेखन थांबव.
हम्म. हम्म. हम्म.
अगदी लगेच ग्रंथलेखन आज आपण थांबवू असं कल्याणाला सांगितलं. मी तुला एक पत्र देतो, ते पत्र घे आणि तात्काळ निगडीला जा.
हम्म. हम्म. रंगनाथ स्वामींकडे.
निगडीला, बरोबर, आपल्या चरित्राचे नायक रंगनाथ स्वामींकडे जा आणि निगडीला त्यांना ते पत्र रंगनाथ स्वामींकडे दे.
हम्म. हम्म.
त्यांना नमन कर आणि तात्काळ त्या पत्राचं उत्तर घेऊन परळीला परत ये.
हम्म.
म्हणजे जा, थांब वगैरे नाही, असं सांगितलं की लगेच यायचंय.
हम्म. हम्म.
समर्थांनी हाती एक पत्र लिहिलं आणि तो पत्र लिहिल्यानंतर त्या कागदाची घडी घातली.
हम्म. हम्म.
त्या पत्रामध्ये त्यांनी अर्धाच श्लोक लिहिला.
हम्म.
घडी घालून ते पत्र त्यांनी त्यांनी कल्याणाच्या हाती दिलं.
हम्म. अच्छा, बर. याच्या पुढे अजून खूप मजेशीर म्हणजे अतिशय महत्त्वपूर्ण चर्चा आहे बरं का.
हा,
त्यांनी ते पत्र मस्तकी लावलं आणि समर्थांना वंदन केलं की आता मी निघतोय, आणि तो निर्गुणपुरीला निघाला. आता निर्गुणपुरी म्हणजेच निगडी, तो निगडीकडे निघाला.
बर बर
समर्थांनी दिलेलं पत्र रंगनाथ स्वामींच्या जवळ त्यांनी ते दिलं, स्वाधीन केलं. ते पत्र पाहून रंगनाथ स्वामींनी ते वाचलं आणि स्मित हास्य मात्र केलं.
जे कळायचं ते त्यांना त्वरितच कळलं. रंगनाथ स्वामींनी कल्याणाकडे ते बघून एक प्रेमळ कटाक्ष टाकला आणि समर्थांचा जो अर्धा श्लोक होता ना, त्याच्या पुढे स्वतः आपण अर्धा श्लोक लिहिला आणि तो पूर्ण श्लोक कंप्लीट केला, पूर्ण केला.
वा,
समर्थांचा आता श्लोक तो पूर्ण झालेला होता.
हो, मला उत्सुकता आहे की काय अर्धा श्लोक आहे.
कल्याणाच्या हाती तो त्यांनी घडी घालून पुन्हा कागद दिला. आणि तेव्हा अशी बघायची सवय किंवा असं नव्हतं, आपण कोणाचे असे कागदपत्र बघत नसतो.
हम्म, पत्र उघडून, बरोबर.
तर कल्याणाने ती घडी घातलेला कागद तो पुन्हा समर्थांकडे आला आणि कल्याण मनोमनी मात्र तेवढे ते फार चाणाक्ष हुशारच होते, तर त्यांना ते मनोमनी कळून चुकलं होतं की समर्थ आणि रंगनाथ स्वामी हे दोघे जरी शरीराने भिन्न आहेत तरी विचारांनी ते सम आहेत किंवा एकसारखे आहेत.
तत्वज्ञ हुशार
आपल्या दासबोधात आपण म्हटलेलंच आहे समर्थांनी, साधू दिसती वेगळाले परिस्वरूपी मिळाले, तद्वत ते आहेत.
मिळाले
काय होतं बरं तुला उत्सुकता आहे?
आणि ते एकमेकांना जाणतात. जसं मागच्या भागात आपण बघितलं तुकोबा आणि रंगनाथ स्वामी.
जाण होय. आणि आता तुला जी उत्सुकता आहे ना, आता आणखीन तुझी उत्सुकता ताणते, काय बरं होता?
हो, काय होतं आणि अर्ध होतं ते काय होतं?
हा, तर समर्थांचा अर्धाच श्लोक सांगते. अद्वैत चर्चा कंटाळवाणी, अद्वैत चर्चा कंटाळवाणी, सोडूनी वर्णा कोदंड पाणी, असा तो समर्थांनी लिहिलेला कल्याणाकरताचा श्लोक होता, जो रंगनाथ स्वामींना समर्थांचे शब्द आहे.
हम्म, हा, हे फक्त समर्थांचे शब्द.
आता अर्धा श्लोक घेऊन कल्याण गेलेत ना, आता रंगनाथ स्वामींनी स्वतः पुढे तो अर्धा श्लोक त्याला जोडला, स्वतः लिहिलेला. तो असा होता, अद्वैत चर्चा जव हे कळेना, अद्वैत चर्चा जव हे कळेना, पूर्ण रामी मन हे वळेना.
हा, वा वा वा.
पूर्ण रामी मन हे वळेना म्हणजे जोपर्यंत अद्वैताची चर्चा, अद्वैताचं ज्ञान आपल्या पचनी पडत नाही तोपर्यंत राम कोण आहे, तो फक्त सगुणातच आहे का, तर हे कळत नाही किंवा हे अद्वैताची चर्चा केल्यानेच कळतं, असा त्यांचा सांगण्याचा हेतू आहे.
हम्म, हेतू आहे. वा वा वा.
तर आज आपला इथे आठवा भाग समाप्त झालेला आहे. आपण हे प्रसारित करा, प्रचारित करा, समर्थांचे विचार, तुकोबांचे विचार आणि रंगनाथ स्वामींचे विचार. अल्पसा प्रयत्न केलाय.
गोड मानून घ्या.
श्रीराम.
श्रीराम.